नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण औषध निर्माता या पदासाठी तांत्रिक सिरीज चालू केलेली आहे, ऑलरेडी तेवीस भाग अपलोड झालेले आहेत. सो टेक्निकल सिरीजचा आजचा आपला कितवा चोवीसावा भाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. सो आजही दर भागाप्रमाणे I M P I M P प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. जेवढं जास्त होईल तेवढं शेअर करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळतील. ओके, आणि परत एकदा सांगतोय, अजून एक सूचना आहे, दहा किंवा बारा तारखेला ज्यांनी ज्यांनी स्टडी मटेरियल घेतलेलं आहे सो त्यांनी काय करा, अजून एकदा एस एम एस करून द्या. हां, म्हणजे काय की जेवढे काही लेक्चर्स आपले झालेले आहेत त्या सर्व लेक्चरचे सुद्धा तुम्हाला मी पी डी एफ प्रोव्हाइड करून देतो. म्हणजे इथं तुम्ही जो काही टाईम वगैरे घालवत आहात बघण्यासाठी तर तो तुम्हाला वाचेल, त्याच वेळेमध्ये तुम्ही दुसरंसुद्धा वाचू शकता. तर पहा पहिला प्रश्न, आणि अजून अशाच पद्धतीचे प्रश्न ज्यांना कुणाला हवे असतील सो त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, हा माझा क्रमांक आहे. ओके, हां, तर बघा फिनो सॉरी फिनोबार्बिटोन जे आहे ते औषध कुठलं आहे, तर हे जे औषध आहे ते सेडाटिव्ह किंवा शामक या संवर्गामध्ये मोडणारं हे औषध आहे. आणि परत परत सांगतोय, वेळ फार कमी आहे आणि या कमी वेळेमध्ये जेवढं जास्त तुम्ही एम सी क्यूज वगैरे वाचून घ्या, टेक्निकलवर जास्त भर द्या, टेक्निकलमध्ये तुमचा स्कोअर वाढू शकतो, त्याच्यामध्ये जेवढे जास्त गुण तुम्हाला मिळतील तेवढं तुमचं मेरिटमध्ये येण्याचा चान्सेस जास्त आहेत. त्यासोबत नॉन टेकचे सुद्धा आहेत बरं स्टडी मटेरियलमध्ये. नॉन टेकचे असे प्रश्न काढलेत जे टी सी एस प्रत्येक वेळा रिपीट रिपीट वगैरे करतं. ओके, हां, ते सुद्धा काढलेले आहेत. टेक्निकलचे सुद्धा जास्त आहेत, टेक्निकलचे पंधराशे आहेत आणि त्यानंतर नॉन टेकचे जवळपास एक पंचवीसशे आहेत. जी केचे स्पेशल याच्यामध्ये हजार आहेत बरं, हां, कारण का जी केचा फार मोठा सिलेबस आहे, त्यामुळे टी सी एसच्या असे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला रिपीट रिपीट होतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड आहे. सो एक वेळा कॉन्टॅक्ट करून द्या, अतिशय दर्जेदार स्टडी मटेरियल आहे, परत परत सांगतोय म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ओके, हां, तर बघा याच्यामध्ये इथं काय दिले की खालीलपैकी कोणतं मॅक्रोलाइड प्रतिजैविक आहे हे सांगितलं आहे माझ्या मते. हां, असे काही प्रश्न आहेत रिपीट रिपीट आहेत. ट्रॅकोमा नावाचा जो काही संसर्ग आहे तो कोणत्या आजारात आहे, तर हा डोळ्यामध्ये होणारा संसर्ग आहे. त्यानंतर ग्लुको कॉर्टिकोइड्स जे आहे ते खालीलपैकी कोणत्या प्रकारे किंवा कोणत्या प्रक्रियेत सहभागी असतात, तर हे फॅट मेटाबॉलिझम या प्रक्रियेमध्ये सहभागी असतात. नोट डाऊन करून घ्या हे सगळे प्रश्न. त्यानंतर पॅरो सॉरी पॅरा ॲमिनोफिनॉल जे गट आहे ते असलेलं वेदनाशामक कोणतं, तर पॅरासिटामॉल ते आहे, त्याच्यामध्ये वळतं.
त्यानंतर ऑक्सिटॉसिक किंवा ज्याला आपण गर्भाशय अंकुचन करणारं वनस्पतीजन्य औषध कुठलं? तर हे जे आहे ते एर्गोट त्याच्यामध्ये वळतं किंवा हे ऑक्सिटॉसिक औषधांच्या संवर्गात वळतं. ओके. परत ट्रोपेन अल्कलाइड्स कोणत्या चाचणीने ओळखले जातात? तर हे जे आहे ते विटाली चाचणी यामुळे किंवा या चाचणीद्वारे ओळखले जातात, हे क्लिनिकल फेज संदर्भात. त्यानंतर इन्सुलिन कोणत्या पेशीमध्ये स्त्रवतं? तर हे जे आहे ते बी सेल ऑफ पॅनिक्रीज किंवा स्वादुपिंडातील ज्या काही बीटा पेशी असतात ना, तर त्या स्त्रवण्याचं काम करतात. हे शुगर वगैरे मेंटेन करतं, माहिती असेल. परत काय दिले की औषधांचं non proprietary, okay, non proprietary ना नाव म्हणजे काय? तर त्याचंच प्रोपायटरी नाव म्हणजेच काय, त्याला आपण जेनेरिक नेम या नावानं ओळखतो. आलं लक्षात? हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. त्याचंच प्रोपायटरी नाव म्हणजेच हेच जेनेरिक नाव आहे औषधाचं. परत रिटेल आणि होलसेलर यांचा समावेश असलेला चॅनल कुठला? तर हे सेकंडरी चॅनलमध्ये येतात, हे लक्षात ठेवा, परत परत सांगतोय. त्यानंतर औषधं एखाद्या औषधासाठी ई डी फाईव्ह जे असतं ते काय दर्शवितं? हो ना, हा छोटं, ओके. त्याच्यामध्ये स्पेशली त्यांची इफिशिय इफिशियन्सी ना, हा कार्यक्षमता त्या ठिकाणी दर्शविण्याचं काम करत असतं. परत मशरूम विषबाधेवर प्रभावी औषध कुठलं? तर मशरूमसाठी आपण पाहिले आणि परत परत सांगतोय, हे बघा, हे सगळे प्रश्न पोरं हो पी वाय क्यू आहेत आणि या पी वाय क्यूमधूनच तुम्हाला टेक्निकल येतील. ओके, हां, हे सगळे पी वाय क्यू मी काढलेले आहेत, top I M P expected काढलेले आहेत, रिपीटेड काढलेले आहेत. ओके, रिपीटेड परत पी वाय क्यू अशा पद्धतीने तुमची जर स्टडी झाली तर स्टडी मटेरियल बिलकुल नका घेऊ. हे तुमचे काय पैसे वगैरे वेस्ट जाण्यापेक्षा सरळ सरळ सांगतोय. हां, जर झाली नसेल expected, repeated, I M P वगैरे अशा पद्धतीचे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करून द्या. हां, चला असो, पुढचा प्रश्न बघा. औषधीयदृष्ट्या महत्त्वाच्या आर्थ्रोपॉड्सच्या अभ्यासशास्त्राला काय म्हणून ओळखलं जातात? तर त्याला वैद्यकीय कीटकशास्त्र म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर नैसर्गिक स्रोतापासून मिळणारं अँटीमलेरियल कोणतं? तर याच्यामध्ये जे काही क्विनाईन जे असतं ना, ते अँटीमलेरियल नैसर्गिक स्रोतापासून मिळणारं औषध आहे. आलं लक्षात? हां. त्यानंतर परत बेरी बेरीमध्ये उपस्थित अँटीऑक्सिडंट कुठलं? तर याच्यामध्ये जे काही असतं तर त्याला कॅटेचिन आम्ल किंवा ते अँटीऑक्सिडंट आहे त्याच्यामध्ये बेरीमध्ये. त्यानंतर अलर्जिक खोकल्यामध्ये वापरलं जाणारं ल्युकोट्रिन रिसेप्टर्स अँटोगोनिस्ट आहेत किंवा कुठलं आहे? तर यातलं जर बघितलात तर याच्यामध्ये जे मॉन्टे लुकास्ट असतं ना, तर ते त्याच्यामध्ये ल्युकोट्रिन रिसेप्टर्स अँटोगोनिस्ट आहे त्याच्यामध्ये. ओके. परत भ्रूणामध्ये एरिथ्रोब्लास्टोसिस जो आजार आहे तो कोणत्या विसंगतीमुळे होतो?
हा सोडून द्या. परत विषबाधेच्या उपचारामध्ये वापरला जाणारा कलेक्टिंग एजंट कोणता? तर याच्यामध्ये जो काही यूज केला जाणारा जे आहे ते डायम क्रेप्रॉल जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. ओके, हां, परत हा झाला आहे प्रश्न, तरीही कमेंट करून द्या, कारण का दोन ते तीन वेळा आला आहे हा प्रश्न. कमेंट करा हा सांगतोय, कमेंटवरून कळून जातं की इथपर्यंत तुम्ही बघताय आणि शंभर टक्के तुम्ही रिप्लाय करताय, त्यामुळे आम्हालाही सुद्धा थोडं छान वाटतं की जे प्रश्न आम्ही प्रोव्हाइड करतो त्यांच्याकडं सर्वांचं लक्ष आहे आणि ते सगळ्यांना उपयोगी पडत आहेत. सो सगळ्यांनी जेवढं जास्त होईल तेवढं कमेंट करा. परत गर्भधारणेमध्ये खालीलपैकी कोणते अँटीथायरॉइड औषध प्राधान्यानं वापरलं जातं? तर याच्यामध्ये जे व्यवस्थित किंवा जे महत्त्वाचं असलेलं अँटीथायरॉइड औषध आहे ते कुठलं आहे? तर याच्यामध्ये हे यूज केलं जातं प्रॉपिल थायो युरिसिल युरासिल ना, हां ते आहे. परत औषधांचं जे काही दुष्परिणाम आहे खालीलपैकी कोणत्या कारणानं होत नाही? ड्रग चेंजेस याच्यामुळं होत नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर परत अन्नासोबत घेतल्यास अँपिसिलिनसारख्या औषधांचं शोषण कसं होतं? तर हे काय होतं? कमी होतं, लक्षात ठेवा. ओके, हां, परत पुढं बघा. हां, आणि काही डाऊट वगैरे असतील तर नक्की कमेंट करून द्या. परत औषधांच्या इंट्रामस्क्युलर मार्गातील महत्त्वाची वैशिष्ट्ये कुठली आहेत? तर ते जे आहे ते ऑइली जे असतात ते इंजेक्ट करता येत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. ओके, हां, ऑइली पदार्थ त्या ठिकाणी इंजेक्ट करता येत नाहीत. ओके, हां, परत पोटातील आम्लता कमी करण्यासाठी वापरली जाणारी औषधं त्याला आपण अँटॉसिड्स या नावानं ओळखतो, ॲटॉसिड्स ना, ओके सॉरी हां. परत भ्रूणामध्ये रक्तपेशीचं सोडून द्या. हां, लिपोट्रॉपिक घटक म्हणून ओळखलं जाणारं एमिनो आम्ल कुठलं? तर याच्यामध्ये मेथिओनिन. हा हा वाला प्रश्नसुद्धा झाला आहे ना, खूप सारे प्रश्न झालेत आणि एक्झॅक्ट जशास तसे पी वाय क्यू जे झालेत ना तेच इथं घेतोय, परत परत सांगतोय. त्यातले जर प्रश्न तुम्हाला आता इथं समजा टॉप सिक्स्टी प्रश्न घेतले, त्यातले समजा चाळीस प्लस प्रश्न तुमचे बरोबर आले तर तुमची शंभर टक्के तरी तयारी झाली असं समजून जा टेक्निकलची. जर पस्तीस प्रश्न बरोबर आले तर ऑलमोस्ट एक एटी फाईव्ह पर्सेंट तयारी झाली आणि त्यानंतर समजा वीस पर्सेंट जर झाले तर वीसच टक्के तयारी झाली, सॉरी पन्नास टक्के तयारी झाली असं समजून जा. बट कुठे ना कुठे तुम्हाला प्रश्न बरोबर येणं आवश्यक आहे. परत ॲस्पिरिनसारख्या रासायनिकदृष्ट्या काय आहे? तर ॲस्पिरिन जे आहे ते रासायनिकदृष्ट्या असलेलं एक ॲसिटाईल सॅलिसिलिक आम्ल ते आहे, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर आंतरराष्ट्रीय फार्मकोपिया जे आहे ते कोण प्रकाशित करतं? तर डब्ल्यू एच ओ हे प्रकाशित करण्याचं काम करतं. त्यानंतर सिप्रोफ्लॉक्सासिन कोणत्या आजारात वापरलं जातं? तर ते स्पेशली करून तुम्हाला स्कॅबीज झालं असेल किंवा खाज असेल तर त्याच्यामध्ये वापरलं जातं.
त्यानंतर बघा, प्रश्न कसे येतात की तुम्हाला जुलाबावरील औषधं जे आहेत ते सर्व आहेत, पण फक्त एक असं नाही आहे, ते कुठलं औषध आहे? तर यातलं जे आहे ते मॅग्नेशियम सल्फेट हे जे आहे ते जुलाबावर यूज केलं जात नाही. कशावर करतात? नोट डाऊन करा, कमेंट करा. त्यानंतर विनिक्रिस्टिन म्हणजे काय? तर विनिक्रिस्टिन म्हणजे काय? ते कर्करोग विरोधी औषधं असलेला एक गट आहे. त्यानंतर परत काय दिले की क्लोर क्लोरप्रामाझिनच्या मानसिक आजारावरील परिणामासाठी कोणता गुणधर्म जबाबदार आहे? तर अँटीडोपार्मेजिनिक जे आहे त्याच्यामध्ये वळतं किंवा हा या गुणधर्मामुळे जे आहे ते परिणामासाठी जबाबदार आहे. त्यानंतर ऑक्सिजन उपस्थित सोडून द्या. त्यानंतर परत सोडून द्या हे सुद्धा. हां हां मुलांची मात्रा शरीराच्या वजनावरून कोणत्या नियमाने काढली जाते? तर याच्यामध्ये एक पद्धतीचा नियम आहे, कॅटझेल नियम, त्याच्याद्वारे काढतात. त्यानंतर लहान अपस्मारसाठी कोणतं औषध उपयोगी आहे? त्याच्यामध्ये जे औषध युजफुल आहे तर ते कुठलं आहे? त्याच्यामध्ये एथोसुक्सीमाइड जे आहे ते युजफुल आहे. त्यानंतर सहानुभूती स्नायूंचा न्यूरोट्रान्समीटर कोणता? तर याच्यामध्ये जे आहे ते न्यूरोट्रान्समीटर कुठलं येईल की नॉर ॲड्रेनालिन त्याच्यामध्ये वळतं. त्यानंतर प्राणीज स्रोतापासून मिळणारं औषध कुठलं? तर हे जे हेपेरिन आहे बरं, ते बरोबर आहे. आता इथंपर्यंत आला असाल तर तुम्हाला प्रश्नांचा दर्जा कळाला असेल. अशाच पद्धतीचे प्रश्न आहेत, ते तुम्ही हस्तगत करून घ्या. आणि तुम्हाला परत परत विनंती सांगतोय, तुम्ही पी डी एफचा वापर करा अथवा बुकचा वापर करा, सगळे व्हिडिओच्या माध्यमातून कवर होईल. हे तुमची जी काही मनोधारणा आहे ती डोक्यातून काढून टाका. व्हिडिओच्या माध्यमातून तुमची पंधरा टक्के तयारी होईल. त्यामुळे परत परत सांगतोय, बुक वाचा आणि त्यानंतर किंवा पी डी एफ वगैरे रेफर करा. असं नाही की हेच घ्या, माझेच घ्या, बट मार्केटमधून जे तुम्हाला योग्य वाटतील तेच घ्या. परत परत सांगतोय. सो माझ्याकडे टेक्निकल, नॉन टेक्निकल जे एम सी क्यूज आहेत या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून देऊ शकता. ओके, हां, पेड आहेत पण परवडेल अशी फी आहे. परत काय दिले की डोळ्याच्या थेंबामध्ये घट्ट करणारा पदार्थ काय घालतात? तर ते डोळ्याच्या थेंबामध्ये घट्ट करणारं जे आहे ते स्पेशली करून त्याचं काय संपर्क वगैरे वाढावा त्याच्यासाठी युजफुल करतात. परत मादक जी औषधं आहेत आणि जी काही मानस परिवर्तक औषधं आहेत त्याच्यामध्ये सर्व येतात, फक्त एक येत नाही. तर ज्याच्यामध्ये जे कुठलं औषध येत नाही तर इफेड्रिन जे औषध आहे ना त्याच्यामध्ये येत नाही. त्यानंतर अफूंच्या झाडापासून मिळणारं वेदनाशामक औषध कुठलं? तर अफूंच्या झाडापासून म्हटले, सो अफूंच्या झाडापासून जे वेदनाशामक औषध भेटतं ना तर ते मार्फिन आहे, लक्षात ठेवा. ओके, हां, परत हां, कुठं आहे? परत पुढचा प्रश्न पाहूयात. हा दिला आहे ना, याचं क्लिक करा. बघा, पेनिसिलिनचं कार्य करण्याचं तंत्र काय आहे? पेनिसिलिनचं जे आहे स्पेशली काय करतं ते याच्यामध्ये पेशी भिंत तयार होण्यास अडथळा आणून ते कार्य करतं. परत अर्धकृत्रिम औषध कुठलं किंवा सेमी सिंथेटिक ड्रग वगैरे जे आहे ते ॲम्पिसिलिन एन जे आहे ते अर्धकृत्रिम औषध आहे. ओके, हां, हे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत पुढं बघितलं तर कुठलं उपकला क ऊतींचा कर्करोग, याला आपण कॉर्सिनोमा या नावानं ओळखतो, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर पेप्टिक अल्सरमध्ये जे औषधं आहेत ते सर्व उपयोगी आहेत, फक्त एक नाही आहे. तर त्याच्यामध्ये जे मॅग्नेशियम सल्फेट आहे हे नाही आहे, बाकी सगळे पेप्टिक अल्सरसाठी यूज करतात ते कमी करण्यासाठी वगैरे. परत विस्तृत कार्यक्षेत्र म्हणजे जास्तीत जास्त कार्यक्षेत्र असलेलं कृमीनाशक औषध म्हणजेच प्राधान्य असलेलं, त्याच्यासोबत त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याचं जास्तीत जास्त इफेक्ट इफेक्टिव्ह असलेलं म्हणू शकता. तर कृमीनाशक जे औषध आहे ते अल्बेंडाझोल ते त्याच्यामध्ये वळतं, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर सायमेडिटीनचा दीर्घकालीन वापर केल्यास तुमची स्तनवृद्धी वगैरे होते. त्यानंतर डोळ्यांच्या थेंबामध्ये सोडियम थायोसल्फेट का घालतात, तर ते स्पेशली करून रिड्युसिंग एजंट त्याच्यासाठी यूज करतात. त्यानंतर तोंडावाटे दिली जाणारी लस कुठली आहे? सेबिन लस. त्यासोबत ऑक्सिजनशिवाय सोडून द्या. हां, झुडोविडिन कोणत्या रोगाच्या केमोथेरपीत वापरतात? एड्सच्या. त्यासोबत सूक्ष्मजंतूंच्या दूषितपणासाठी तपासलं जाणारं पदार्थ सोडून द्या हे सुद्धा. हो, हे सुद्धा सोडून द्या. हा, काही प्रश्न आहेत सोडून देण्यासारखे. रेट्रोव्हायरल संसर्ग कुठला किंवा याच्यामुळे होणारा जो काही संसर्ग आहे तो एच I V आहे. एड्स दिवस लक्षात ठेवा एक डिसेंबर. त्यानंतर एड्समुळे काय काय होतं त्याचे साईड इफेक्ट थोडा लक्षात ठेवा. त्याच्या केमोथेरपीमध्ये युजफुल असलेलं औषध वगैरे ते सुद्धा लक्षात ठेवा. परत खालीलपैकी कोणतं फ्लोरोक्विनोलोन उत्पन्न आहे म्हणजेच फ्लोरोक्विनोलोन डेरिव्हेटिव्ह लक्षात ठेवा. याच्यामध्ये जे डेरिव्हेटिव्ह आहे त्याला कुठलं, हां लोम्पीफ्लॉक्सिसिन हां त्याच्यामध्ये वळतं. ओके, हां, परत वन टेबलस्पून म्हणजे किती, तर ते पंधरा एम एल. आणि त्यानंतर action of vagus on heart किंवा वॅगस नाडीचा परिणाम वगैरे काय आहे, तर ते ब्रॅडिकार्डियासाठी त्याचा परिणाम आहे. बघा लक्षात ठेवा, ठोके कमी होणे अपेक्षेपेक्षा त्याला ब्रॅडिकार्डिया, जास्त जर होत असतील तर त्याला टॅकिकार्डिया, अशा पद्धतीनं त्या संकल्पना आहेत, त्या नोट डाऊन करून घ्या. आणि बाकी जे आहे ते माझ्या मते या प्रश्नाचं उत्तर कमेंट करसाल अशी अपेक्षा आहे. इथंपर्यंत आला असाल तर कमेंट करून द्या. या सगळ्या त्यांच्या काय आहेत, हे सगळे जे आहेत ते त्यांचे ॲन्सर्स आहेत. काही डाऊट असतील कमेंट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीचे स्वरूपामध्ये पी डी एफ स्वरूपामध्ये प्रश्न आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. हा माझा क्रमांक आहे. ओके, हां, बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. भाग आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.